जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीनं राज्यस्तरावर कबड्डी स्पर्धांचं आयोजन करावं, त्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन आमदार प्रदीप जयस्वाल यांनी भारत माता क्रीडा मंडळाच्या वतीनं आयोजित महिलांच्या कबड्डी स्पर्धेदरम्यान दिलं आहे. जागतिक महिला दिनानिमित्त खुली राज्यस्तरीय महिला कबड्डी स्पर्धा दिनांक 7 व 8 मार्च 2025 रोजी, स्थळ भारत माता क्रीडांगण, TV centre, N12, हडको, छत्रपती संभाजीनगर मध्य या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी संभाजीनगरचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार प्रदीप जयस्वाल हे होते आणि पैठण तालुक्याचे आमदार बापू संदीपान भुमरे पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ, मुकेश जी जैन, सागर पाले, मोहन भैया मेघावाले, अनिलजी जयस्वाल, माजी नगरसेवक मकरंद कुलकर्णी, रमेश भाऊ मगरे, संदीप जाधव, गणेश पवार, माणिक राठोड, गणपत पवार, विशाल आहेर, मकरंद कुलकर्णी, नितेश जाधव या स्पर्धेत उपस्थित होते. आयोजक शिवसेनेचे शहर प्रमुख विश्वनाथ राजपूत, संगीता कृष्णा बोरसे, शिवसेना शहर प्रमुख, महिला आघाडी विशेष सहकार्य लाभलं. या स्पर्धेमध्ये स्वपय किसनराव वानखेडे क्रीडा मंडळ, धम्मरत्न क्रीडा मंडळ औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, भारत माता क्रीडा मंडळ, स्वर्गीय मुकुंद कुलकर्णी क्रीडा मंडळ या स्पर्धेला 15 संघ उपस्थित होते. या ठिकाणी प्रथम बक्षीस 21,000 रुपये त्रिमूर्ती पब्लिक स्कूल नेवासा यांनी पटकावलं. द्वितीय बक्षीस 15,000 स्वर्गीय पैलवान किसनराव वानखेडे, तिसरं बक्षीस 11,000 राजमुद्रा संभाजीनगर, चौथं बक्षीस 7,000 जय हिंद क्रीडा मंडळ श्रीरामपूर या संघानं पटकावलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालक कृष्णा बोरसे यांनी केलंय.
जे शहर प्रमुख श्रीरामपूर, नाशिक, संभाजीनगर सर्व बाजूने आलेल्या सर्व टीमच्या, कारण की महिला दिवस असल्यामुळं आज महिलांचा या ठिकाणी स्पर्धा होती आणि या स्पर्धेमध्ये आपण सर्व आलात म्हणून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. कारण की आपण या ठिकाणी आनंद वाटला की एक मुलगी येवल्याची, त्यांनी आपला कबड्डी गेम खेळत खेळत त्यांनी या ठिकाणी पोलिसामध्ये त्याची भरती झाली, PSI झाली. मी त्याचा खरंच आपल्या सर्वांच्या वतीने त्याचं अभिनंदन करतो.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.